त्या देशामध्ये निर्धुका झाल्या आणि त्या समन देशात अस्वस्थता सवन देशाच्या सर्व भागात जे आहे त्याच्याबद्दलच जे जनवत आहे ते जन्मत लावांनी हा कार्यक्रम हातामध्ये घेतला घोषणाचा त्या माध्यमातून व्यक्त होत आहे लोकांच्या चर्चा ते या या ही होते की कालच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये सत्तेचा गैरवापर आणि पैशाचा महापौर या गोष्टी या यापुढे कधी बघितल्या जात्या स्थानिक पातळीच्या ज्या निवडणुका असतात त्याच्यामध्ये अशा तक्रारी कुठे ना कुठे ऐकायला मिळतात नाही असं नाही पण सव राज्याची देशाच्या निवडणुकीतच पैसा आणि सत्तेचा गैरवापर हा करून निवडणुकीची सवन यंत्रणाच हातात घ्यायची हे चित्त यापुढे नेशल होत ते यावेळी महाराष्ट्रात वाढायला मिळाले आणि त्याचा परिणाम लोकांची अस्वस्थता वाढलेली आहे लोकांच्या ती जी चर्चा मी दोन दिवस ऐकतोय की काही ऑनलाईनमधनं येत असताना ऑनलाईनच्या बाहेर जे काही लोक भेटले त्या सगळ्यांना जनफकास नारायणची आठवण आहे आज कुणीतरी या दृष्टीनं प्रभावी फाऊन टाकण्याची आवश्यकता आहे हा लोकांच्या चर्चेचा सूर आहे आणि जी माहिती केली तिथं दिल्ली सुद्धा की बाबा आढावाने यामध्ये पुढाकार घेतला आणि ते स्वतः महात्मा दिवशी वाफुजी संबंधित अशा वास्तूमध्ये ते वसलेली आहे एक फटाचा दिलासा बाबांच्या या विशोषणानं सामान्य लोकांच्यात येतोय असं मला स्वच्छ दिसते पण याचा अर्थ त्यांनी राष्ट्रीय कर्तव्य देशाची आवश्यकता म्हणून ही भूमिका घेतली पण त्यांनी एकत्यानीच ही भूमिका घेणं हे काही होईल असं नाही शेवटी एक प्रकारचा जनतेचा उठावच या सगळ्या प्रश्नाच्या संबंध केला नाही तर संसदीय लोकशाही पद्धती ही उद्ध्वस्त होईल अशी चित्र या ठिकाणी आज देशाची सूच ज्यांच्या हातात आहेत त्यांना उद्देश काही फडले नाही इतकी चर्चा सण देशात आहे आणि हे माहीत असताना संसदेमध्ये हा प्रश्न उपस्थित करण्याचा प्रयत्न दोन्ही सभागृहामध्ये विरोधी प्रश्न जे केला तर त्यांना बोलून द्यायचं नाही एकदा सात सहा दिवसाच्या अध्यक्षामध्ये रोज सकाळी अकरा वाजता विरोधी पक्ष नेते दोन्ही सभागृहाचे या गोष्टीला आमचं भांडणं मांडायला आम्हाला संमती द्या एवढी एक मागणी करतात की या सहा दिवसात एकदा बंदू झाली नाही एवढं नाही तर त्यामुळे एक मिनिटसुद्धा या सहा दिवसात सभागृहात कुठल्याही देशाच्या भारताची हो चर्चा होऊ शकली नाही याचा अर्थ स्वच्छ आहे की सवन संसदीय लोकशाही पद्धती याच्यावरच हा आघात हा राज्यकर्त्यांचा आहे आणि याच्यासाठी आता तिथं काय चालले आहे शिवी ठेवून चालणार नाही शेवटी लोकांच्यातच जावं लागेल लोकांना जागृत करावा लागेल खरं होण्याचं लोक जागृत आहेत त्याच्यात कोणते उठाव केला पाहिजे आज त्याची आवश्यकता आहे हे बाबांच्या उपषणाचं स्पष्ट झालेली आहे आणि माझी खात्री की याचा फायदा जो आवश्यक आहे तो आज लाव द्या आज देशाचे राहणार नाही सत्यता गैरवाय आणि वड्या वड्या लोकांना संरक्षण या दोन्ही गोष्टी या ठिकाणी दिसतात त्याच्या सखोल जाऊ इच्छित नाही पण आज हे फैन उपस्थित झाले त्याची नोंद सगळ्यांना घ्यावी लागेल समावीस टक्क्या तीस टक्के मत मशीन मध्ये देतो असं तुम्ही सांगितलं मगाशी पण तुमचा विश्वास बसाल नेमका काय होत तीस टक्के ऍड करण्यासाठी जिस माझ्या हातात त्याचा नाही काही लोकांनी आम्हाला केले की हे या पद्धतीने त्यांना शक्य आहे ते केलं जाईल तसेच आंशिक आमच्याता आहे की आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही आम्हाला असं वाटतं की निवडणूक आयोग इतक्या चौकाची भूमिका चुकीची घेईल असं आम्हाला वाटलं नाही त्या संस्थेवर हेही विश्वास आम्ही व्यक्त केला नाही पण निवडणुकीच्या नंतर याच्यातच हे असं

काही साहेब शेवटच्या दोन तासात ना काँग्रेसच्या ता अनेक नेत्यांनी देखील शेवटच्या दोन तासात राज्यात सात टक्क्याच्या वर मतदान झाले बाळासाहेब थोरात आकडेवारी सांगितले की शेवटच्या दोन तासात साडेपाच लाखापेक्षा अधिक मतदान झाले असं होऊ शकतं असं तुम्हाला वाटतं आकडेवारी जी आहे शेवटच्या दोन तासाची ती अशा हाताची आहे बाळासाहेब थोरात जे ते एकच अशी माहिती अनेकांनी दिली आधार सह दिली आणि त्याचा विचार हा करावा लागेल त्यावेळेस काँग्रेस पक्षाची कार्यकारिणीची बैठक झाली त्याच्या त्या विषयाची काही चर्चा झाली आणि एकत्रित असून हे जे विजय आढावा हे जे संघटन तयार केलेलं होतं हा विषय घ्यावा अशी चर्चा आहे माझ्या काहीतरी लिहिले होईल पंधरा टक्के मत सेट केली गेली असं सांगितलं जातं खरंच तुम्हाला विश्वास बसतोय का या गोष्टी आधी व्यसत नव्हता आता तेच असं असत दिसायला लागले साहेब एकनाथ शिंदे गृहमंत्री पदावर आडून बसलेले आहेत गृहमंत्री केलं तर उपमुख्यमंत्री होणार नाही इतकं स्वच्छ व्हावत असताना या राज्यात सरकार लढत नाही आणि आज असं असं त्याचा फार काय होण्याची शक्यता याचा अर्थ स्वच्छ आहे की लोकांचं मत लहुमत या सगळ्या गोष्टी काही महत्वाचं नाही जे काही चाललंय ते राज्याला सोडली आहे